हे बघा, इकडं आतमध्ये असे काठे घालतोय याच्यामध्ये, कपाऱ्यांमध्ये, म्हणजे मासे आहेत ना बा बाहेर येतात.
म्हणजे मासे बाहेर पळत राहा.
हा हे बघ, अरे किती येत, केवढलं ते.
आपण तिकडे म्हण काहीच नाही. हा बघा ना, जाळ भरले बघा ना साहेब,
इकडे बघ, हे बघ.
काढावर
आयुष्यामध्ये.
काही.
नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर नदीला आलेलो आहे आपण आणि ना आज आपण जाळ्याने मासे पकडणार आहे. लास्ट टाइमला तुम्हाला मी दाखवले होते, आपण वेगवेगळी जाळे आणली होती मित्रांनो मशावरून, आणि तीच जाळे आहेत ना आज आपल्याला वापरायचे आता. आणि हे सळे आणले तर त्याच्यासाठीच मोठे मासे पकडायचे आपण मळे मस्तपैकी, आणि याच्यामध्ये भाजायचा विचार आहे. बघू मासे आपल्याला भेटले तर मस्तपैकी आपण रेसिपी बनवणारच आहे मित्रांनो. तर जाळे आपण आहे ना सगळीच आणलेत मी इकडं. आपण मशावरून चार जाळे आणले होते मस्तपैकी. तर आपण आहे ना दोन जाळे वापरणार आहे, एक थोड्या मोठ्या मा माशाचं मळ्याचं आणि एक छोट्या मळ्याचं. हे बघा जाळे दाखवतो मी आणलेले आपण. हा, हे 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 एक जाळ वापरायचे आपल्याला, अडकले बरं का. तर हे बघा हे जाळ वापरायचं मित्रांनो, हे झिरो मारायचं एकदम छोट्या साईजचं. तर हे एक जाळ वापरणार आहे आणि अजून एक जाळ वापरायचे जे थोडं मोठे मळे भेटतील आपल्याला, म्हणजे रेसिपीसाठी, त्याच्यासाठी एक जाळ मोठे मळ्याचं वापरायचं आहे. तर हे पण छोट्याच जाळ छोट्याच याचे. मी ॲक्च्युली ना खोललीच नव्हती जेव्हापासून आणल्यापासून. हा हे बघा हे, तर हे एक जाळ वापरायचं, हे एक बोटी जाळ आहे मित्रांनो आणि हे एक छोटं. तर दोन जाळ्यांमध्ये आपण मासे पकडूयात आणि बघूयात आपल्याला मासे किती भेटत आहेत मित्रांनो. व्हिडिओ एक नंबर होणार आहे, कारण आपण रेसिपी वगैरे बनवणार आहे मस्तपैकी नदीवर. तर चला वेळ न घालवता जाऊयात. आता नदीचं पाणी एकदम कमी झालंय, त्याच्यामुळं मळे मासे पण असे भरपूर भेटत आहेत. तर चला तयारी करूयात. आता एक जाळ आपण काढून घेतलंय त्याच्यातलं आपल्याला वापरायला. बघा एक बोटी जाळ आहे आणि अक्षय पण आलाय मदतीसाठी. तर हे ठेवून द्या अक्षय, ती जाळी बाकीची. हे एक राहू दे, हे एक काढून ठेवलंय बाजूला. हे जरा एक बोटीपेक्षा थोडंसं बारीक आहे. तर जर याला मासे नाही अडकले ना तर ते पण टाकून बघणार आहे. आणि हे बाकीचे जाळे आहेत ना आतमध्ये ठेवूयात आणि जाऊयात आता खालती. तिकडं तिकडे खालती एक ठिकाणी ना जास्त मासे भेटतात, त्या साईडला जाऊयात. परीचं बघा इकडं काय झालंय. ए चल परू, खालती जायचं आपल्याला. नदीला ना पाणी सोडल्यामुळे ना मित्रांनो थोडं थोडं गढूळ झाले. तर बघा आपण आहे ना जाळा तिकडे टाकूयात असं.
हा, अरे हळू.
ए पडशील की. तर पलीकडचं साईडला ना दगडांच्या कडेकडे टाकूयात माझ्या जाळं. दगडांना मळे मासे आहेत ना, दगडांनाच असतात, त्याच्यामुळे बघूयात आणि उद्घाटन करूयात आपल्या जाळ्याचं. बघू मासे लागतात का. तर हे जाळं न नवीन आहे मित्रांनो एकदम. आणि याला आहे ना ही अशी काठी असते, म्हणजे आपण कुठूनही घेतलं तरी अशी काठी असते, याला चेंज करायला लागते, तार बांधायला लागते, म्हणजे मग ना जाळं फाटत नाही. पण आता आपण आणले नाही, त्याच्यामुळं नेक्स्ट टाइम आपण चेंज करूयात त्याचं. मस्त जाळं आहे एक नंबर, बांधणी वगैरे ना एक नंबर या जाळ्याची. हे बघ खाली बघ, हे बघा एक नंबर बांधणी. इथून टाकायचं आपण,
इथून नका, त्या कडाना कपार आहे ना ना कपार इथून.
हा हो
हा खडशीची बिल्ला.
हा बघ ना कसं पळतो का ते अरे बघा खोल आहे. अरे बाबू, अरे कसं असं तिकडे मला. अरे अरे किती गार आहे पाणी,
हा ना.
म्हणजे लय गार आहे लय. हे जाळं सोडायला नाही एक नंबर सोपा काय रे, कोणी कोणी पकडू शकतं याने मासे.
खाय खाली इथनं मस्त बसते.
हा हा नुसतं असा सोडत जायचा आणि काढीत यायचा, एक नंबर मासे.
हा दगडी नाही ठेवायला लागते ना हो.
याला दगडी नाही ठेवायला लागते ना, डायरेक्ट बसतंय व्यवस्थित एकदम. ही खालची जी बांधणी ना मित्रांनो, ही जर आपण अशी मऊ मऊ याची असेल ना जर दोऱ्याची, तर असं एकदम जाळ व्यवस्थित बसतंय. इकडे नाही बरं का जास्त खोल, बरंच लांब आहे रे.
हम्म.
हे जाळ आहे ना मित्रांनो साडेतीनशे रुपयाला घेतले बघा. आणि किती वेळ झालं टाकतोय, बरंच लांब, किती लांबून पार ते झाडं दिसत ना पलीकडची, त्याच्यात त्या साईडने असं तिकडून टाकीत आलोय मी. एवढं लांब जाळ आहे आणि एवढी स्वस्त आणि एवढी भारी जाळे आहेत ना मित्रांनो, फक्त मशाच्या बाजारातच भेटतात. त्याच्यामुळे आपण दरवर्षी जात असतोय मशाला स्पेशली जाळे आणण्यासाठी. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मी तुम्हाला जाळ्याचे वगैरे रेट वगैरे सगळं काही. जर तुम्हाला तुम्ही पाहिलं नसेल व्हिडिओ तर पाहू शकता. ओके, एक नंबर. तर मित्रांनो आता जाळा टाकून ठेवलाय, जास्तीत जास्त फक्त दहा पंधरा मिनिटं जाळा टाकला ना का लगेच मासं गुंततात त्याला. तर आपण एक दहा पंधरा मिनिटं बाजूला बसूयात, वाट बघूयात आणि मग जाळं काढूयात. तुम्हाला लगेच कळेल मासे किती लागतायत. मासे लागले तर मग मजा येईल. हा बाजूला येऊन बसलो, अक्षय तेव्हा डोकं चालवायला लागलंय, म्हणते का बिळांमध्ये असं काठी घालायला लागलं दगडीन खाली, म्हणजे त्या कपाऱ्यांमध्ये म्हणजे मासे बाहेर निघतील. ते दाखवतो तुम्हाला. ते बघा अक्षय आहे ना, हे बघा इकडं आतमध्ये असे काठे घालतोय बिळ याच्यामध्ये कपाऱ्यांमध्ये, म्हणजे मासे आहेत ना बा बाहेर येतात. हा त्याचं म्हणणं असे बाहेर येतात म्हणजे अजून पण मासे अडकतील जास्त, आणि जेवढे जास्त अडकतील ना मासे तेवढे मस्त मजा येईल म्हणजे पाहायला पण.
हा
काय झालं इकडे कळत ना लगेच.
त्या दगड्यांमध्ये बरोबर साप आहे का नाही?
हम्म ते दगडींमध्ये साप असले म्हणून त्याची टाकला नाही, त्या दगडींना त्याच दगडींना मासा असणार आहे खरं तर.
हम्म हा.
हे एकदम मोठं आहे रा.
हो दोन तीनच बघा ना खाली पण वर हा वर उचला ना,
हा खाली तर अरे अरे हे बघ, हा साईज कसली अरे, एक नंबर.
मस्त मोठे मोठे उचले बघा ना कसली साईज आहे. <laughs> जबरदस्त साईज.
हा डायरेक्ट एकदा जाळा टाकला ना का जाळ्याचे पैसे डायरेक्ट वसूल. हा अरे माया माया ना ते सापाची भीती बसली रे.
हम्म हाय बघा. हा ते दिसला ना तुम्हाला तो?
हा ते दिसला ना त्याच्यामुळं ना ते वळवळ करायला लागलं तरी असं वाटत आहे सापच गुतलाय काय.
हा बरोबर खरं.
हा बरं का, हे बघ, अरे लय येत, हे बघ हे बघ, हा तिकडं बघ पार तिकडं पर्यंत तर का इकडं एक नंबर गुतला
हा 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 जबरदस्त लाईनीतच आहे वर. हम्म
तर रे कपारीमध्ये इकडं.
अग ग ग ग ग ग ग हो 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 हा वर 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 करा वर.
ओय शपथ, इथं किती आहेत बघ. हा बघ एक मिनिट एक मिनिट थांब मला पाय.
जाळ भरले ना नाही जाव.
हा लय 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 येत इथं, लय येत.
हा जाळ भरले नाही. हा आणि आपण तिकडं म्हणा काहीच नाही.
हे बघ, अरे किती येत, केवडलं ते.
हा बघा ना जाळ भरले बघा ना साईज.
आई शपथ जबरदस्त. हा ना
तुम्ही तुम्ही काय म्हणले तिकडं मासच नाही
नादच तिकडं नव्हतं रे, ह्यो तो किती आहेत बघ ना.
हा बघा ना. आणि साईज पण कसली ना ना खतरनाक.
अयो
बरोबर थोडा हात हो जाईल जाईल तो आता.
हे बघ. हा अरे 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 चल एक नंबर, एकाच जाळ्यामध्ये काम झालेलं आहे डायरेक्ट. हा <laughs> डायरेक्ट टाकायच नाही लागणार परत, एकाच जाळ्यात काम झालंय.
आणि आता परत टाकाय पण नाही लागणार.
इकडे बघ, हे बघ.
काढा वर
आयुष्यामध्ये
काही.
काय बरं, पकड पकड परी घाबरत नाही परत.
हा
हे बघा नादच. हा काही म्हण पण नादच.
जाळ दिसतंय का ना?
हा बघ ना, हा
जाळ जाळ दिसतच नाही.
एक नंबर काम झालं मित्रांनो, जबरदस्त. म्हणजे एवढे ना असं वाटलं नव्हतं बरं का की असं एवढं मासं गुत्तील, कारण आमचा
मोठी साईज चांगली गुंतली नाही का नाही?
पाहिलं हे केवढे ना, अगं पडलं रे, पडतात रे काही.
मग पडलं.
परू परू घे, हे बघ ना केवढे.
हा दाखवा हातातला हातातले
ते कसं काय पकडलं?
हा नाद ना परू ना बघ, तीन पकडून घेतलं तर ते अजिबात घाबरत नाही.
हो ना ना दाखव परी परी दाखव.
परत दाखव. <laughs> ती ना घाबरत. चल टाक याच्यामध्ये.
देव तुला काढू थांब ना, आता धरायला लागेल.
हा ना.
हा कसं काय एक जणाला धरायला लागेल रे आता. तसं नाही ना आयुष्य, तसं नाही निघणार.
हा तसं नाही निघणार हो.
कसले ना <laughs> एक नंबर ना नादच
मासे बघा ना. साईज लई खतरनाक. हा
मस्त. आता धरू लाग.
हा आता धर.
आता दोघांचं काम आहे आता. हा थांबा थांब, कारण एक जणाला ना वर धरायला लागेल.
आखे काढू आणि मग दाखवू आपण. हम्म.
असं वर धरल्याशिवाय निघणार नाही मासे व्यवस्थित. मग जाळ अडकत आहे जर तसंच आपण जर प्रयत्न केला ना जाळ अडकल.
हा ना तार
तर मित्रांनो आता जाळ सगळे मासे काढून दाखवतो. आता मासे काढून डायरेक्ट परत टाकतो. चार पाचच मासे तरी बघ केवडलेत. ते सगळे काढून दाखवतो तुम्हाला, सगळं काढल्यानंतर दाखवतो किती मासे आहेत सगळे टोटल. तर दीड दोन किलोच्या वर मासे असणार, दोन किलोच्या वर. तेच लागे काढून घेऊ.
परी
<laughs> कसं आहे आईला जबरदस्त.
साईज पण बघा ना.
अर्धा तास गेला मित्रांनो मासे काढायला, पण मासे बघा कसले तर किती आहे बरे, किती आहेत मस्त बरं. जबरदस्त जाळ आहे मित्रांनो, एक नंबर. आणि डायरेक्ट जाळ्याचे पैसे वसूल झाले. दोन किलो हे मासे बाजारात गेलं गेलं तर शंभर रुपये पावशेर होतं, म्हणजे आठशे ते हजार रुपयाचे मासे झाले एकाच वेळी. आणि हे जाळं आपण साडेतीनशे रुपयाला आणलेलं. तर आपले पा जाळ्याचे डायरेक्ट पैसे वसूल झालेत. तर चला आता रेसिपी बनवूया. चूल पेटवून घेऊया मित्रांनो, बराच उशीर झालाय. चूल पेटू आणि मस्तपैकी रेसिपी बनवू. घेऊन घेऊ ना.
स्वच्छ मस्त आतडे काढायला लागतील ना.
आता आहे ना काय करू आपण, मोठे मोठे मळे आहेत ना मित्रांनो तेच घेऊयात. पण मासे आपण त्याच्यात पहिल्यांदाच भाजीचे येतात. चला साफ करून घेऊ फक्त बादशा.
हं.
हे बघा आपण मोठे मोठे मासे घेतले तर सात आठ दहा किती मासे आहेत, दहा बारा मासे असतील. तरी बघा हे एवढे मासे आपण घेऊयात भाजायला आपल्याला. आणि हे मासे सगळे तसेच ठेवायचे. तर हा घेतो मोठा. तर हे मासे आहेत ना मित्रांनो, हे बघा सगळेच मोठेच आहेत म्हणा, तसेच ठेवूयात घरी न्यायला, कारण एवढे आपल्याला खपणार पण नाही, भरपूर मासे आहेत. तर एवढे मासे आपण आता भाजायला घेऊयात. आता ते सळ्यामध्ये टोचूयात आणि बघूयात कसं भाजता येतं. अक्षाची तयारी पण झालेली, फाट्या गोळा करायची. हम्म वाहून आलेले आहेत का ना?
हा
हा पुरामध्ये वाहून आलेले फाट्यात मित्रांनो, हे बघा. आणि मी इकडं थोडीशी गोळा केले तर तर आता फाटे गोळा करून घेतो आणि मग मस्तपैकी आपण चूल बनवूयात.
तर हे बघा अक्षय मस्तपैकी दगडी घेऊन आलं दोन. आपल्याला दोनच दगडी लागणार आहेत फक्त, कारण आपल्याला त्याच्यावरती ते सळे लावायचे मित्रांनो, त्याच्यामुळं दोनच दगडी.
हम्म.
आणि आता याच्या खाली आपण जाळ करूयात. बऱ्याच दिवसानंतर आहे ना असं योग आला मित्रांनो नदीला मासे भाजून खाण्याचा. तर बऱ्याच दिवस आता आपण कामामध्ये पण व्यस्त होतो. तुम्ही फेसबुकवर असाल तर तुम्हाला माहीत असेल की आपण आपलं घराचं काम चालू आहे गावाला, त्याच्यामुळं मी खूप व्यस्त आहे आणि त्याच्यामुळं पण आपले व्हिडिओ कंटिन्यू येत नाहीत. तर मित्रांनो फेसबुकला पण आपल्या चॅनल पेजला सबस्क्राईब करा, Kalu Gabhale नावाने एक सर्च केलं की आपलं नाव येईल. तर चला आता आपण हे करून घेऊयात. चूल पण अक्षयची झालेली आहे, वेगळ्या पद्धतीची जरा चूल, नुसतं नावाला मोठे पेट बाबा एकदाच काड्यामध्ये.
हो ना.
आयो अयो चटका बसला रे. हम्म पेटला लगेच.
हो, मी लावलेत ना हो गाड्या.
हम्म बरोबर नाही पेटलं मग ते इजलं ते
त्यांना लावा.
पेट बाबा. आईला ते इजलाच होता. हा ती वरची काडी पेटली नसे ना, गेलाच होता त्याचा काय.
हा, थोडे थोडक्यात. हम्म.
घेऊन घेऊ ना मस्त पैकी. आणि आपण आहे ना मित्रांनो दोन्ही सळ्या लावणार आहे एका माशाला, म्हणजे ना काय होईल असे.
हम्म.
आणि अजून एक लावूयात का नाही, म्हणजे फिरवायला उलट पालट करायला एकदम सोपं जाईल.
हो, म्हणजे फिरवायला सोपं होईल.
अय्यो हा ना धार आहे बघा, असे लावूयात जेणेकरून आपल्याला उलटे पालटे करायला एकदम सोपं जाईल.
हळू हातात घुसल. हे त्याला पुढे लय रे. हा. हम्म.
है ना
हळू हा, सावकाश, फक्त हाताला नका.
काय रे, हा ना रे, नाही तसं धार आहे रे त्याला, पण ते कधी कधी टोचत नाही ना. हे बघ कसं, हा हे बघ एक नंबर ना, हे बघ सगळे लावून घेऊ आता एक नंबर.
हा. सहा एक नंबर. हा.
हा एक बारीक आहे बरं का, हा हा तुला देणार बरं का.
हम्म. <laughs>
बारीक. ओके एक नंबर झाले बघा. <laughs> मस्त ना जाळ पण झालाय मस्त मस्त पैकी.
आणि जाळ पण झालाय मस्त.
लांब लांब लगेच ठेवायला लागेल काय काय, हा थोडीशी लांब ठेवायला लागेल.
हा, अजून ना तापली का काय दगड?
थांब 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 इकडची सारतो,
नको ना, सरा ते.
थोडी माग सरतो, ऍडजस्ट करून लावूयात. ओके हा तर मित्रांनो जबरदस्त सीन आहे, बघू शकताय तुम्ही.
हा, अजून फाटी लावायला लागणार आपल्याला.
एक नंबर मासे लावलेत आपण आणि आता मस्त जाळ करूयात त्याच्या खाली हलका हलका, म्हणजे ना मस्त भाजतील ते आणि असा स्मोकी फ्लेवर येईल त्याला मस्त. एकच नंबर वाटतंय बघा. आता मस्त जाळ होऊन देऊया थोडा थोडा हलका हलका. एक नंबर झालेलं आहे बघा. हम्म असं आहे ना, लवकरच आपण मस्त पैकी असा त्या कोंबडी पण भाजा अक्षय, एक नंबर होईल.
हम्म.
कोंबडी सुद्धा मस्त अशी भाजायची, एक दोन कोंबड्या भाजा डायरेक्ट एकदम. हा मस्त, एक कोंबडी बरोबर परफेक्ट वासणार याच्यामध्ये.
ते निघलं बरं का, शिजलेत म्हणजे म्हणायचे मासे.
बघ ते निघले बघ तिकडचे मासे. हम्म शिजले लगेच होते ना, चांगले मस्त होते ना
हम्म.
मस्त. आता थोडा वेळ ठेवूयात असं मस्त त्याच्यावरती. आता जाळ पण आपला बघा कमी झालाय आणि मस्त मासे पण आपले भाजले तर एक नंबर. आणि वेळ पण एकदम थोड्या वेळामध्ये मित्रांनो, आपल्या फक्त दहा मिनिटच लागले असेल फक्त बनवायला. असं कधीतरी ट्राय करा नवीन, एक नंबर असतं मित्रांनो, जबरदस्त मजा येते अशा याला. मस्त आले असेल.
तेल बघा ना कसं नाणं हे होते.
हम्म एक नंबर ना. <laughs> मस्त. तर चला मित्रांनो काढून घेऊयात आता बघा. बाकीचे पण हे डायरेक्ट डोकं तुटून गेले, मस्त भाजले तर एक नंबर. ठेवू का खाली?
हम्म.
हम्म मस्त. दाखवतो तुम्हाला कसं भाजले बघा. हे बघा एकच नंबर मस्त भाजले मित्रांनो.
हम्म.
आता भाकर घेऊयात आणि बाकीचे जे आहेत ना ते पण काढून घेतो. एक नंबर हा बाजरीची भाकर आणि मासे.
पप्पा, पप्पा, मला भाकरी खायची, भाकरी खायची.
तुला पण खायचे भाकरी? पाहूनच असं भारी वाटतं. एक नंबर मित्रांनो, बघू शकताय एक नंबर बाजरीची भाकर आणि मासे. द्राक्ष खाऊन दाखव चल कसं झालंय बघ, एक नंबर. मळे मासेत ना मसाला वगैरे लावायची गरज सुद्धा नाही लागत मित्रांनो, तसेच एक नंबर होतात.
हम्म.
मला खायचे पप्पा, भाकर भाकरी खायची.
दर
तर बस बस नको.
बस का अजून मासे देऊ
भाकर खायची.
दर. हा
हम्म?
ट्राय कर बरं कसं लागतंय बघ.
पहिल्यांदा असं भाजून खातोय माझं.
हा ना मस्त ना, <laughs> एक नंबर आले तर जबरदस्त. तर चला मित्रांनो आता खाऊन घेऊयात मस्त बघा. मी पण भरपूर घेतलेत, परीला पण आता चारायला लागेल काटे काढून, त्याच्यात काय जास्त काटे नसतात म्हणा, मोठे मोठे मासे तर. आणि अक्षय पण तिकडे खाते. चला चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात ना एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. चला बाय बाय.